मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता पोळ्याची अमावस्या जी आहे ही जवळ येते आहे आणि पोळ्याच्या अमावस्येला आपल्याला सगळ्यात मोठी धोक्याची घंटा ही ऐकायला सुरू झाली असेल की आता काहीतरी स्ट्रॉंग घ्यावं लागणार आहे आणि ती घेतल्याशिवाय काही पर्याय नाही, कारण बोंडअळी जर आली तर मग मात्र शेतकऱ्याचा चांगलाच काटा होऊ शकतो. कारण पहिला काटा केलाय वातावरणानं, दुसरा काटा केलाय लागवडीनं आणि तिसरा काटा केलाय बोंडअळीनं. रेट तर वेगळाच, म्हणजे शेतकऱ्याची साडेसाती काही केल्या संपत नाहीये या वर्षीसुद्धा. तर आपण जाणून घेणार आहोत की नक्की कशा पद्धतीनं आपण बोंडअळीचं नियंत्रण करू शकतो आणि याच्यासाठी मी तुम्हाला अगदी स्वस्त आणि मस्त पर्याय सांगणार आहे. अजिबात टेन्शन घेऊ नका आणि जे कॉम्बिनेशन तुम्हाला सांगणार आहे अतिशय फाडूक कॉम्बिनेशन सांगणार आहे, त्यामुळे हे कॉम्बिनेशन नक्की वापरा, ज्याचा फायदा तुम्हाला बोंडअळीचे नियंत्रण करण्यासाठी होणार आहे. तर काय वापरायचं आहे हे जाणून घेण्याआधी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता कपाशी जी आहे साधारण 60 दिवस ते 90 दिवसापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांची आहे. 90 दिवसापर्यंत तर नाही, पण चला साधारणतः 80 दिवसापर्यंत आहे किंवा 65 दिवस आहे, 70 दिवस आहे, प्रत्येकाची वेगवेगळ्या कंडिशनमध्ये आहे. तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला आता पोळ्याची अमावस्या जी येते तर ही अमावस्या खूप महत्त्वाची. आता एकतर पहिला मुद्दा, आपलं कापूस पीक एवढं पण तयार नाही झालंय की ज्याच्यामध्ये 90 दिवसांचा कालावधी जाईल. आता जर तशी पोळ्याची अमावस्या जर पाहिली तर आत्तापर्यंत आपला जो कापूस पीक असतो हा साधारण 80 ते 90 दिवसापर्यंत आलेला असतो. परंतु यावर्षी लेट पाऊस असेल किंवा लेट लागवड असेल याच्यामुळे काय झालं की अर्ली स्प्रे हा लवकर आला, त्याच्यामुळे आपल्याला कीटकनाशक पण खूप महत्त्वाचे मारायचे नाही आहेत हे समजून घ्या. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ पाहताय त्याबद्दल मी काही सांगणार नाही, मी तुम्हाला अगदी अचूक काय वापरायचं हे सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला ऑप्शन काय वापरायचा आहे तर रासायनिकमध्ये, आता रासायनिकचं सांगतो. तर मित्रांनो, सगळ्यात सुरुवातीला तुम्ही कपाशांची कंडिशन पहा. आता या ठिकाणी तुम्हाला फक्त पाता दिसतोय आणि कुठेतरी फक्त एकाच ठिकाणी हे तुम्हाला असं फुल दिसतंय. तर आता काय होणार आहे तर पतंग येऊन अंडी घालणार आहे. कुठं? ह्या पानाच्या खालच्या बाजूने. काही ठिकाणी अंडी असू पण शकतात, इथं तर दिसत नाहीये, परंतु या अमावस्येला हा पराक्रम होणार आहे. तर आता याच्यासाठी आपल्याला काय करायचंय तर यांचं नियंत्रण झालं पाहिजे, अंड्याचं हॅचिंग थांबलं पाहिजे. याच्यासाठी काय करायचंय तर आता मोस्टली सगळे शेतकरी जे आहेत एकतर हमला वापरतील किंवा प्रोफेक्स सुपर वापरतील, ठीक आहे. पण तुम्ही जर हे घेत असाल किंवा याच्यापेक्षा महागडं घेत असाल तर मित्रांनो प्रोफेक्स सुपर आणि नीम ऑइल हे तुम्ही वापरा, हे सगळ्यात बेस्ट कॉम्बिनेशन आहे. नीम ऑइलने सुद्धा अंडी जी आहे त्या अंड्यांचं हॅचिंग थांबवलं जातं. त्यासोबतच प्रोफेक्स सुपर हे अंडीनाशक म्हणून काम करतं, त्यामुळं अंडी तशीही नासून जातील. परंतु नीम ऑइल जर वापरलं आणि जर थोडा चांगला दाट स्प्रे केला तर याच्यातून 100% नियंत्रण होतं. याच्यासाठी खूप महागड्या महागड्या किंवा 3-3 4-4 कॉम्बिनेशन करण्याची गरज तुम्हाला अजिबात नाहीये. त्यासोबतच आपण सगळ्यात स्वस्त पर्याय घेऊ शकतो ताकंडी. आता ताकंडीने अंडी नाश होतो का? तर जे शेतकऱ्यांनी मागच्या वर्षीचे व्हिडिओ पाहिलेत त्यांनी मला कमेंट करून सांगा, ताकंडीने अंड्यांचा नाश होतो का?
तर पुढे जाऊन ताक अंडीमुळे जी अंडी हॅचिंग होण्यापासून आपण वाचवू शकतो, 100% वाचवू शकतो, अगदी 100%. फक्त त्याच्यासाठी काय करायचं तर कापूस पिकामध्ये तुम्हाला जर ताक अंडी वापरायचं आहे तर त्याचा स्प्रे अतिशय चांगला झाला पाहिजे. म्हणजे आपण वरून मारतो तसा स्प्रे नको आहे, आडवा तिडवा कसा पण करा, परंतु वरून पानावरून स्प्रे त्याला नको आहे. जर पानावरून स्प्रे गेला तर अंडी खाली असतात, वरच्या बाजूने सगळं होईल पण खालच्या बाजूने काहीच होणार नाही. त्याच्यासाठी आडवा तिडवा स्प्रे मारा, उभा अजिबात मारू नका, तसेच दाट स्प्रे मारा. ताक अंडीसोबत काय घेऊ शकतो तर ताक अंडीसोबत आपण निम ऑइल सुद्धा घेऊ शकतो, ताक अंडीसोबत आपण बिव्हेरिया घेऊ शकतो किंवा ताक अंडीसोबत आपण BVM, BMW, VBM हे जे बॅक्टेरिया आहेत हे आपण याच्यामध्ये वापरू शकतो. आणि याला काही खर्च जास्त लागत नाही. एक बॅक्टेरिया साधारण 1000-1100 मॅक्स टू मॅक्स येतो, कारण त्याच्यामध्ये 3 कॉम्बिनेशन असतात. जर सिंगल सिंगल घ्यायला गेलं, कोणतेही दोन वापरले तर साधारणतः प्रत्येक कंपनीचा वेगळा चार्ज आहे, त्यामुळं कंपनीवर डिपेंड आहे की तुम्हाला ते कितीपर्यंत जातं. परंतु खूप मोठ्या फवारण्या करण्यापेक्षा ताकांडी आणि BVM किंवा ताकांडी प्लस निम ऑइल, ताकांडी प्लस BVM, परत BVM plus neem oil असं आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. आणि हे हॅचिंग जे होणार आहे तर त्या हॅचिंगला आपण अगदी 100% शुअर थांबवू शकतो. आणि याच्यासाठी आपल्याला खूप काही करण्याची गरज नाही. जे शेतकरी ताकांडी वापरत असतील त्या शेतकऱ्यांना एक रिझल्ट नक्की येईल की ते म्हणजे पाते गळ जी आहे ही कमी राहणार आहे. त्यासोबतच कीड जी आहे कीडसुद्धा नियंत्रण होईल आणि तुम्हाला ग्रीनरीसुद्धा त्याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आता याच्यामध्ये दुसरी पण समस्या आणखी अशी येणार आहे की पाऊस पडतोय आणि पडणार आहे, तर ह्या परिस्थितीमध्ये तुम्हाला पातेसुद्धा गळालेली खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुमचा हा स्प्रे होतो तोच तुम्हाला प्लॅनोफिक्स प्लस बोरॉन हा स्प्रेसुद्धा घेण्याची गरज पडू शकते, किंवा हा स्प्रे घेतानाच, बोंडअळीचा स्प्रे घेतानाच तुम्ही त्याच्यामध्ये 13-40-13 सुद्धा वापरू शकता, ज्याच्यामुळे पातेगळ थांबेल, फुलधारणा जास्त होईल. तर एकंदरीत अशा पद्धतीचे कॉम्बिनेशन्स तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता आणि जी होणारं जे नुकसान आहे ते तुम्ही इथं टाळू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला समस्या येत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.